Shri Swami Samarth. Shattila एकादशीची पूजा कशी करायची, सोबतच करा हे 5 उपाय, घरात सुख समृद्धी नांदेल. एकादशीच्या व्रताला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि उपासना करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूची उपासना आणि उपवास केला जातो. असे केल्याने भक्तांना इच्छित फळ मिळते. षटतिला एकादशीच्या दिवशी जो भक्त भगवान विष्णूला तीळ अर्पण करतो, तिळाचे दान करतो आणि स्वतः तीळ सेवन करतो, त्याच्या आयुष्यात सर्व संकटे दूर होतात. यंदा षटतिला एकादशीचे व्रत 6 फेब्रुवारी म्हणजेच मंगळवारी पाळले जाणार आहे. षटतिला एकादशीचा शुभ मुहूर्त. हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचा सण साजरा केला जातो. यानुसार षटतिला एकादशी तिथी महिन्यात 5 तारखेला संध्याकाळी 5:24 सुरू होणार, तर 6 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4:07 संपेल. उद्या तिथीनुसार 6 फेब्रुवारीला षटतिला एकादशी साजरी होणार आहे. षटतिला एकादशीची पूजा कशी करायची? षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर स्नानानंतर भगवान विष्णूची पूजा करून त्यांना फुले, धूप इत्यादी अर्पण करा. दिवसभर व्रत पाळल्यानंतर रात्री भगवान विष्णूची पूजा करावी आणि रात्री जागरण हवन देखील करावे. यानंतर द्वादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूला भोजन अर्पण करावे आणि पंडितांना भोजन दिल्यानंतर स्वतः भोजन करावे. षटतिला एकादशीसाठी उपाय. सूर्याला अर्घ. षटतिला एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करावी. स्नान केल्यानंतर गंगाजल तीळ मिसळून सूर्याला अर्घ अर्पण करावे. षटतिला एकादशीचे तिळाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. तिळापासून बनवलेल्या वस्तूही तुम्ही दान करू शकता. असे केल्यास सदृढ आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि असे प्रकारच्या समस्या दूर होतात. षटतिला एकादशीच्या दिवशी श्रीहरी व भगवान विष्णूला तीळ अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूला तीळ अर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे मान्यता आहे. षटतिला एकादशीच्या व्रताच्या दिवशी अन्नात तिळाचा वापर करावा. या दिवशी अन्नात तिळाचा वापर केल्याने सदृढ आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. स्नानदान. षटतिला एकादशीच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. षटतिला एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प घेणाऱ्या व्यक्तीने तिळाचे उटणे लावावे आणि पाण्यात तीळ टाकून आंघोळ करावी. या विशेष दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला तीळ दान करावे. असे केल्याने सौभाग्य आणि शाश्वत पुण्य मिळते. तर्पण किंवा कुंडलीत गृहदोष दूर करण्यासाठी षटतिला एकादशी व्रताच्या दिवशी तर्पण आणि त्यासोबत दान करावे. यामुळे कुंडलीतील राहू, केतू आणि शनी पितृदोष दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते. षटतिला एकादशीच्या व्रताची कथा ऐकल्यानंतर तीळ अर्पण केल्याने आपल्या पितरांना आशीर्वाद मिळतो. गुप्तदान. षटतिला एकादशीच्या व्रताच्या दिवशी तिळाचे दान करण्याबरोबर गुप्तदानाचे दान करावे. तिळामध्ये काही नाणी टाकून गरजू व्यक्तीला दान करावे. असे केल्याने नशिबाची साथ मिळते. यासह जीवनात प्रत्येक कामात यश मिळते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for.